हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण मस्त आहे. आज मी आपले युगपुरुष पंडित दीनदयाल उपाध्याय ह्यांच्याबद्दल थोडंसं बोलणार आहे आणि त्यांचे योगदानानं किंवा त्यांचे जीवनाविषयी आपण जाणून घेतल्यावर आपण त्यांच्यातल्या काय चांगल्या गोष्टी घ्याव्या ह्याच्याबद्दल पण थोडंसं बोलणार आहे. पहिल्यांदा ते कोण होते, काय होते थोडंसं सांगते. बरेच लोकांना माहीत असेल पण काही लोकांना माहीत नसेल. पण त्यांचा जन्म पंचवीस सप्टेंबर नाईन्टीन सिक्स्टीनला चंद्रभान नावाचे खेडेत झाला. ते चंद्रभानाला आज दीनदयाल धाम म्हणतात. हे कुठे आहे? हे फराह टाऊनचे जवळ मथुरा जिल्ह्यात आहे, यू पीमध्ये, उत्तर प्रदेश. मग त्यांचे वडील काय करायचे? त्यांचे वडील अगदी सामान्य माणूस होते. त्यांचं नाव होतं भगवती प्रसाद. म्हणजे ते ज्योतिषाचं काम करायचे. आणि आईचं नाव होतं रामप्यारी. आणि खूप रिलिजियस टाईप फॅमिली होते. आणि काय झालं माहिती आहे का, ते अगदी जेमतेम दोन अडीच वर्षाचे होते. त्यांचा भाऊ तरी आणि अगदी छोटा बाळ होतं तेव्हा त्यांचे वडील वारले. आणि हे जेमतेम आठ वर्षाचे होतात तेव्हा त्यांची आई रामप्यारी पण हे जग सोडून गेली. मग एवढी छोटी मुलं काय करणार? त्यांचे आजोळचे आजोबांनी त्यांना घेऊन गेले राजस्थानमध्ये दोघांनाही. आणि तिथे त्यांचं शाळा वगैरे चालू झालं. आणि तेवढे हे बघा, दुःख माणसाला कसं पाठ सोडत नाही. म्हणजे त्यांचा छोटा भाऊ सुद्धा वारला. खूप दुःखी झाले ते. हां, दहावी झाले, पुढे त्यांना स्कॉलरशिप मिळालं, बी ए झाले आणि पुढे ते एम ए करावं इंग्लिश लिटरेचर घेऊन म्हणून ॲडमिशन पण घेतली. पण ते काही त्यांचे फॅमिलीचे रिझन्समुळे करू शकले नाही. आता आपण त्यांच्या जीवनातनं काय शिकू शकतो? त्यांची परिस्थिती कशी होती? अतिशय गरिबी होती, तरी ते शिक्षण घेतलं. आपली सभ्यता, आपलं कल्चर हे काही ते विसरले नाही. नवीन मॉडर्न टेक्नॉलॉजी कायम आपण एक्सेप्ट करायलाच पाहिजे हे त्यांचे विचार होते. आज पण आपण नवीन सगळं वापरतो आणि वापरायला पाहिजे. सायन्स टेक्नॉलॉजी किती आपल्याला मदत करते, पण आपण आपले स्वतःचे संस्कार सोडायचे का? आई वडिलांना विसरायचं का? आणि त्यांचं मत होतं शिक्षण हे सगळ्यांना मिळायला पाहिजे. आणि त्यांचं काम होतं राष्ट्रनिर्माणाला ते खूप वेळ दिली. त्यांना सरकारी नोकरी लागलेली असताना सुद्धा ते ती नोकरी सोडली आणि राष्ट्रनिर्माणाचे कामाला लागले. आणि त्यांचं एक मत होतं, हे बघा, सरकार अगदी शेवटचे माणसापर्यंत पोचायला पाहिजे. म्हणून मला वाटते आज पण ती अंत्योदय योजना वगैरे त्यांचे नावावरच चालू केलेली आहे. आणि त्यांना वाटायचं आपण आपले कुटुंबात राहावं, कुटुंबाला खूप ते मानत होते. स्वतः ते लग्न वगैरे काही केलेलं नव्हतं, तरी आई वडील कुटुंब व्यवस्थेवर त्यांचा विश्वास होता. ते म्हणायचे फॅमिली स्ट्रॉंग असायला पाहिजे. फॅमिली स्ट्रॉंग असली का नाही आपण खूप चांगले जगू शकतो. आणि ह्याच्याशिवाय त्यांचं एक म्हणणं होतं, आर्मी, आपले देशाची आर्मी पण स्ट्रॉंग असायला पाहिजे. हे सगळं असायला पाहिजे. ते ते काय म्हणायचे, आपण स्वतः जे काही काम करतो तर टू the best करायचं. आज आता तुम्ही विद्यार्थी असाल, काही करत असाल, पण आपण आपलं काम टू the best करायचं. ह्याच्या अनुषंगानं एक तुम्हाला मी गोष्ट सांगते. एक घरं बांधणारा माणूस होता. तो त्याचे मालकाच्या हाताखाली काम करायचा, अतिशय सुंदर घरं बनवायचं. अतिशय म्हणजे त्याला कोणी त्याचा हात धरू शकणार नाही एवढी सुंदर. खूप वर्ष काम केला. त्याची मुलं पण मोठी झाली. मग मुलं म्हणाली, बाबा तुम्ही किती काळ काम केलात, बास करा की आता. तसं तो जाऊन मालकाला म्हणाला, माझी मुलं पण असं म्हणतात खूप काळ मी काम केला, त्यामुळे आता बास करा बाबा, आराम करा म्हणतात. तसं मालक म्हणाला, चालेल, खूप तू काम केलंस माझ्यासाठी, एक मी तुला फेवर मागतो, अगदी शेवटचं फेवर, तू माझ्यासाठी एक सुंदर घर बनवून दे, तुला हवं असलेलं बेस्ट ऑफ the best काही रॉ मटेरियल मिळेल, तुला काय पाहिजे तर एक नंबर, कशाची कमतरता नाही, पण घर कसं व्हायला पाहिजे एकदम सुंदर, कशाचीही कमी नाही, तुला काय पाहिजे तर मिळेल. हो म्हणाला, एवढ्यात ना. पण त्याला सगळं काम संपवून घरी जायची घाई होती. कसा बसा केला, संपवला न काम, घर तयार झाला आणि मालकाला म्हणाला, साहेब घर तयार झालेलं आहे, झालं माझं, हं तुम्हाला हवं तसं सुंदर घर बनवले, आता तरी मला सोडाल का? तसं तो याचा मालक म्हणाला, एक मिनिट थांब. त्यांना घराची कागदपत्र सगळी हे माणसाला दिली आणि म्हटलं, म्हणाला, हे घर मी तुझेसाठी बनवलेलं आहे, त्यामुळे हे सगळं तुझे नावावर करून देतोय, तू ह्या घरात राहायला ये, हे माझे एक फूल ना फुलाची पाकळी म्हणून तुला गिफ्ट आहे माझेतर्फे. काही माणूस हो म्हणतो, घरात येऊन राहायला लागतो. दुसऱ्या दिवशी याला जाणवतं, यो सगळं काही माझ्या हातात होतं, मी इथे असं करायला पाहिजे होतं, हे असं करायला पाहिजे होतं, मी उगीच गडबड केली, मी अजूनही हे उत्तम प्रकारे बनवू शकलो असतो. बाळानो, आपलं आयुष्य पण असंच आहे. आपण रोज आपले लाईफमधली एक वीट ठेवतो, एक खिडकी बसवतो, एक दरवाजा बसवतो, असं आपलं आयुष्य आपण रोज रोज प्रत्येक दिवसामागे दिवस आपण आपलं आयुष्य असं बनवत असतो.
At the end of the day आपल्याला असं वाटायला नको, मी अजून चांगलं केलं असतं. माझे बाबा मला शिकवत होते, कुठे क्लास हवा तिथे क्लास लाव म्हणायचे. काही मला कपडे लत्ते, युनिफॉर्म, वह्या, पुस्तकं सगळं द्यायचे. काही डाऊट आला तरी शिकवायला शिक्षक होते. कशाचीच मला काही कुठेच कमतरता नव्हती. मी जरा चांगला अभ्यास करायला पाहिजे होतं असं आपल्याला वाटलं तर चालेल का? नाही. असं आपल्याला कधीच वाटू नये. म्हणून आपण तसं वागायला पाहिजे. The best जे काही आपलं काम करतो तर आपण टू the best बनायचं, करायचं, म्हणजे आपणच खुश राहतो. Wish you all the best.